ऋषींच्या पावनभूमीमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर एकेकाळी प्रतिकाशी ज्या पारनेरला आपण म्हणायचो की जिथं 12 ज्योतिर्लिंग आहेत, असं एक पवित्र ठिकाण. कदाचित आपण सगळेजण इथं राहतोय म्हणून आपल्याला त्याचं महत्त्व प्राप्त नाही, परंतु इतके ज्योतिर्लिंग एका गावात असणं ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि या पारनेर नगरीमध्ये आज या ठिकाणी ज्याला आपण शहर विकास आराखडा DPR म्हणतो, हा DPR मंजुरीच्या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी विशेषतः या पारनेर नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा आणि डॉक्टर सौ कावरे मॅडम आणि उपनगराध्यक्षा आमच्या शिंदेताई आणि सर्व नगरसेवक, ते कुठल्याही पक्षाचे असू द्यात, ते सगळे नगरसेवक, माजी नगरसेवक, त्याचबरोबर गावातील ज्यांना या गावाच्या प्रगतीच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं पाऊल वाटलं ते माझे सगळे मान्यवर मित्र, ज्येष्ठ आणि महिला भगिनी आणि आमचे CO साहेब. तर आजचा विषय हा कुठला राजकीय विषय नाही. एक गोष्ट मला माझ्या वडिलांनी आयुष्यामध्ये एवढीच सांगितली की प्रत्येक ठिकाणी तुम्ही राजकारण जर बघत बसला तर आयुष्यामध्ये आपल्याला कोणतंही काम करता येणार नाही. पालिका कोणाच्या ताब्यात आहे, मग तिथं काम करायचं का, ते श्रेय कोणाला जाईल, श्रेयाचं पडलंच काय. माझं पहिलं म्हणणं काय आहे की ज्या ठिकाणी पाराशर ऋषी होते तिथं जर उद्या 200-300 कोटीचे कामं जर झाले तर हा अभिमान आपल्या सगळ्या पारनेरकरांना होणार आहे. त्यामुळे इथं श्रेयवादाचा काही विषय येत नाही. दुसरी गोष्ट, आज तुम्ही शिरूरला जाता, आज तुम्ही श्रीरामपूरला जाता, आज तुम्ही नेवासाला जाता, तिथं गेल्यानंतर जे आपल्याला विकास कामं दिसतात तर मग पारनेर शहरामध्ये आल्यानंतर आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की बाबा आपण का थांबलो. तर हा मी काय फार मोठं काम केलं असं समजणारा मी माणूस नाही. माझं मत इतकंच आहे की जे थांबलेलं काम आहे त्याला धक्का देणं हे आपलं काम आहे. उलटं जे चाललंय पुढं त्याला धरून मागं आणायचं नसतं कधी, असं करणारी माणसं आहेत. मला काय त्याच्यावर बोलायचं नाही, कारण की मी काल काही बालिश प्रतिक्रिया पाहिल्या की म्हणजे आता ते म्हण आहे की बालिश बहु बायका तर बडबडला, ते आपल्या जुन्या काळातली म्हण. मला काय त्याच्यावर बोलायचं नाही. ते कदाचित त्यांना त्यांच्या स्वतःला आपलं पद काही व्यवस्थित वापरता आलं नाही किंवा तेवढा दबदबा निर्माण करता नाही आला, म्हणून ते त्यांचं अपयश आहे. वर्ष झालंय आता विधानसभा होऊन, तरी अजून त्यांना त्या पद्धतीने काम काय करता आलं नाही. परंतु ठीक आहे, आता त्या इतक्या छोट्या गोष्टीवर आपण लक्ष देण्यापेक्षा माझं मत इतकंच आहे की पारनेर शहरामध्ये कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कोणाचा सत्कार करतोय याला महत्त्व नाही. DPR जर माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या अखत्यारीत आहे आणि मी जर त्यांच्याकडे प्रवेश करतोय, मी पहिली गोष्ट तुम्हाला एक क्लिअर करतो मित्र म्हणून की मी ज्या दिवशी शिंदे साहेबांकडे प्रवेश करायचं ठरवलं त्या दिवशी मी त्यांच्याकडे कुठलंही पद मागितलेलं नाही, ह्या क्षणापर्यंत मागितलं नाही. कदाचित उद्या आमचे सगळे इथं बसलेले काही कार्यकर्ते पदाधिकारी होतील, मला काय मिळणार आहे मला अजूनही माहीत नाही. मी आत्ता ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही, परंतु मला वडिलांनी एवढंच सांगितलं की या तालुक्याने आपल्याला 10 वर्ष आमदारकी दिली, 14 वर्ष सरपंचपद सभापतीपद दिलं. माझ्याकडे माझ्या आई, माझ्या आजी, आजोबा, पंजोबा, मी स्वतः आम्ही अनेक वेळा जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलो. आणि मग तालुक्यासाठी नाही करायचं तर मग करायचं कोणासाठी? आता ज्यावेळेस एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी आले तर मला ही सगळी लोकं आधी एकदा भेटली होती आणि त्यांनी मला सांगितलं की DPRचा प्रश्न आहे, आम्ही तुमच्या पक्षाचे नाहीत, आम्ही तुमच्या विरोधात आहोत. विरोधात असं नाही, परंतु आम्ही तुमच्या पक्षाचे नाही, तर तुम्ही काय करणार? माझी भूमिका त्यावेळेस एवढीच होती की कोण कुठल्या पक्षाचा आहे, निवडणूक आल्यावर पक्ष वगैरे बघता येतील, निवडणूक येईल, अजून त्याला वेळ आहे, परंतु तोपर्यंत निवडणुकीच्या आधीपर्यंत तुम्ही जर गावचा विकास आराखडाच रखडून ठेवायचा तर हे पाप आहे असं मी स्वतः समजतो. आणि म्हणून मी शिंदे साहेबांना भाषणामध्ये सांगितलं, साहेब ते DPRचं तेवढं तुम्हाला बघावं लागेल. मला खूप आश्चर्य वाटतं की मी ज्यावेळेस शिंदे साहेबांकडे काल गेलो, मी केवळ त्याच कामासाठी गेलो. एक आपल्या अतिवृष्टीचा एक विषय होता, जे तुम्ही 2 मंडल आपली राहिलीत आता तुम्ही उल्लेख केला, तर त्यावेळेस गेल्यानंतर या राज्याचे नगरविकास सचिव गुप्ताजी हे त्या ठिकाणी त्यांनी त्यांना सांगितलं की साहेब मी एक 2-3 दिवसामध्ये तुमच्याकडे प्रस्ताव ठेवतो सहीला. शिंदे साहेबांनी सांगितलं एखादा काम करायची आणि कार्यकर्त्याला ताकद द्यायची कशी पद्धत आहे शिंदे साहेबांची, ते मला इथं नमूद करायचं आहे की त्यांनी सांगितलं की मी इथं विधिमंडळामध्ये बसलोय, मला 2 तासाच्या आत फाईल इथं आली पाहिजे, मी स्वतः इथं बसलोय, जोपर्यंत त्या DPRच्या फाईलवर मी सही करत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, तुम्ही सुद्धा बाकी कामं सोडून द्या. राज्याचे सचिव स्वतः हातात फाईल घेऊन आले, शिंदे साहेबांनी सही केली, मला म्हणजे सुजित आता तुझं समाधान झालं का, का अजून काही राहिलंय? साहेब एवढा प्रेम देणारा नेता मला मिळाला, मीच कदाचित याच्या मागे दिशा चुकलो होतो असं मला आज इथे सांगावं वाटतंय. परंतु माझी पारनेरकरांना विनंती आहे की आज पारनेर शहराच्या बाबतीमध्ये सगळे लोक, जसं शहरामध्ये वातावरण आहे, बऱ्याच शहरांमध्ये वातावरण असं असतं की दलित समाज एकीकडे असतो, हिंदू समाज एकीकडे असतो, मुस्लिम समाज एकीकडे असतो. पारनेरमध्ये मला तसं वातावरण आत्तापर्यंत कधीही दिसलं नाही. इथं SB बसलेत आमचे, इथं बाळासाहेब बसलेत आमचे, त्यांनी कधी असं मानलं नाही की आम्ही कोणत्या जातीचे आहेत, आम्ही कोणत्या जमातीचे आहेत, असं काय. बरोबर आहे आम्ही असं कधी मानलं नाही. आणि म्हणून तुम्ही जो जातीय सलोखा टिकून ठेवलाय मॅडम, हा फार गरजेची गोष्ट आहे. ही मी उद्या काय होणार आहे काय नाही मला माहीत नाही, परंतु जोपर्यंत प्रत्येक गावामध्ये असा सलोखा टिकून राहील तिथं दंगली बिंगली होऊ शकत नाही. तिथं प्रत्येकजण प्रत्येकाला भावासारखा समजेल, अशी एक तुमची सगळ्यांची वागण्याची चालण्याची पद्धत आहे. वास्तविकपणे मी DPR मंजूर करून आणला त्यावेळेस मला नंदू शेठ तुम्ही झालं, अर्जुनराव झालं, अजून आमचे बाळासाहेब झालं, SB झालं, तुम्ही फोन केला, नगराध्यक्ष झालं त्यांनी फोन केला, मी त्यांच्या विरोधातला होतो, समजून घ्या. परंतु त्यांनी असा नाही विचार केला की यांना का आपण अभिनंदन करायचं. आजकाल लोक अभिनंदनाचं श्रेय सुद्धा दुसऱ्याला जाऊ देत नाहीत, ही सगळी परिस्थिती आहे. अशा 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 परिस्थितीतून जात असताना आपण जो काही एक चांगला अध्याय, शेवटी राजकारण हे राजकारणाच्या दिवशी आपण करणारच आहोत. उद्या मला साहेबांचा आदेश आला, उद्या तुम्ही निवडणूक करा, ती विषय वेगळा आहे. परंतु मुळामध्ये पहिली गोष्ट काय की आज पारनेर तालुक्याला 300 कोटी रुपयाचा आराखडा ज्यावेळेस मंजूर होईल त्यावेळेस आपल्याला या गावातील सगळे प्रश्न, तुम्ही जे जे उल्लेख केलेत आता इथं सगळ्यांनी जे जे काही उल्लेख केलेत, या सगळ्या प्रश्नांना सगळ्यात मूळ जो पाया असतो तो म्हणजे DPR असतो. DPR आपला मंजूर झाला, मंजुरीचं पत्र मिळालंय, ते तुम्हाला लवकरच नगरविकास खात्याकडनं तुमच्याकडं मेलनी किंवा मला वाटतं त्या ई फाईलनी तुमच्याकडे येऊन जाईल. त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की काल मी त्यांच्याकडे, ही मी आधी बोललो नाही जाहीर, कारण काल मला DPRचाच आनंद इतका माझ्या मनात होता की ही मी गोष्ट बोललो नाही. तर ती जी आहे ती म्हणजे काल येत असताना त्यांच्याकडनं मी आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं जे काही महत्त्वाचे एक 2-3 रस्ते मी सहज दिले, होणार नाही होणार मला माहीत नव्हतं, परंतु कालच्या काल आज दुपारपर्यंत तुम्हाला GR येईल त्याचा याच्यावर की पारनेर ते सिद्धेश्वरवाडी रस्ता 50 लाख रुपये, पारनेर ते निलेश कोडदेच्या घरापासून जे बुगेवाडीकडं रस्ता जातो, सोपान आहे की इकडे आहे ना, मग पुढे ये जरा, तर जो बुगेवाडीकडे रस्ता जातो त्याला 50 लाख रुपये, हे झाले दोन 50-50 लाख रुपयाचे रस्ते. त्याचबरोबर अरे आलं तुमच्याकडे, हां मी टाकलं होतं काल.
नाही, नाव आले मंत्रालयात.
त्याचबरोबर जो तुमचा दशक्रिया विधीचा घाट आहे पारनेरचा, तिथं आमच्याच गाड्या बऱ्याच वेळा अडकतात. मी तर एकदा तर पळत पळत दहाव्याला आलो, मला आठवतंय. आणि म्हणून त्याच्यासाठी पहिला दशक्रिया विधी घाट रस्ता पारनेर, त्याला परत एकदा 50 लाख रुपये, आणि दशक्रिया विधीला जे पार्किंग करावं लागतं त्याच्यासाठी पुन्हा 50 लाख रुपये, असे कालच्या काल 2 कोटी रुपयांचे रस्ते आपण या गावामध्ये मंजूर करतोय. मला कोणालाही श्रेयवादात पाडायचं नाही. मी जे करतोय ते माझ्या प्रामाणिक शुद्ध हेतूने करतोय. ज्यांना मी आवडेल ते माझ्याबरोबर राहतील, ज्यांना मी नाही आवडेल ते माझ्यापासून लांब राहतील, पण मी विकास कामापासून तसू बरे हलणार नाही. हा माझा स्वभाव आहे आणि तो मी बदलू शकत नाही. माझ्याकडं मॅडम, तुम्ही तरी नगराध्यक्ष आहेत, माझ्याकडे कुठलंच पद नाही. त्याच्यामुळे मला इथं का बसवलं मला माहीत नाही. मी आपला एक छोटासा
तुम्ही काल जे काम केलं त्याच्यामुळे तुम्हाला
आहे. तर
आमच्यापेक्षा मोठं पद आहे आता तुमच्याकडे.
पद बऱ्याच जणांना मिळतात मॅडम. मी तालुक्यात पद फार जणांना दिली. त्यांना पद मिळवता येईल पण त्यांना सन्मान मिळवता नाही येणार. सन्मान महत्वाचा असतो आयुष्यामध्ये, सन्मान फार महत्वाचा असतो. पद खूप जण मिळवतात. मी काहीच नसताना इथं बसवणार आहे. आज जर तुम्ही तालुक्याचा लोकप्रतिनिधी आला तर इथं नाही बसवणार, त्यांना साईडला बसवणार. हा सन्मान तुम्ही मला दिला याच्यात मला अभिमान आहे. आणि म्हणून मला काही लोकांनी आता पत्रकार प्रश्न विचारणारच आहेत मला, ते काय मला माहिती आहे, ते काय सोडणार नाहीत मला. परंतु माझी सगळ्यात पहिली भूमिका ही पारनेरच्या दृष्टीने विकासाची आहे. या ठिकाणी मला आठवते की वसंतराव दादांची आमदारकी जायच्या आधी वाघमारे यांचे मोठे बंधू संजय राव त्यावेळेस होते, तुम्ही थोडे त्यावेळेस बारीक होते, म्हणजे माझ्यासारखेच, माझ्यापेक्षा मोठे होते, ठीक आहे, माझ्या वाघमारे मोठे, हरकत नाही.
नाही नाही, तुमच्यापेक्षा मोठे होते. नंदू नंदू नाही मी बुवा.
तर त्यावेळेस मला आठवतं की दादांनी जाता जाता या तालुक्यातलं जे क्रीडा संकुल आहे ते जयंत पाटलांकडून मंजूर करून घेतलं, वळसे पाटलांकडनं ITI, त्यावेळेस उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री ते होते, त्यांनी केलं. आणि ग्रामीण रुग्णालय त्याच्यावरून बराचसा कला मोठा कल्ला गावामध्ये झाला, ते देखील वसंतराव दादांच्या काळामध्ये झालं.
सुपा MIDC पाणी योजना.
पाणी योजना सुपा MIDCची, तर ती संपल्यानंतर नेमकी दादांची विधानसभा गेली, नवीन आमदार आले, त्यांनी लगेच त्याचा नारळ फोडला. हे राजकारणात चालू असतं, परंतु मी इतका काही सोपा नाही. मी जे केलं त्याचं नारळ मीच फोडणार, त्याच्यात काही बदल नाही.
तो तुमचाच हक्क आहे फोडायचा.
दुसरी गोष्ट, आज पारनेरच्या अनेक व्यापारी लोकांचे, मी इथं नावं सांगणार नाही, म्हणजे जैन समाजाचे व्यापारी समाजातले लोक आहेत, त्यांचे मला काल फोन आले. त्यामुळे साहेब आम्हाला नगरला येऊन तुमचा सत्कार करायचा. म्हटलं का बरं? कारण आमच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा विषय. शेवटी काय, कुठलंही गाव हे व्यापारावर चालतं. कुठल्या गावाला जे उत्पन्नाचा भाग असतो हा व्यापाराशिवाय होऊच शकत नाही. आणि ते व्यापारी लोक जर सुखी असतील तर आपण सगळे सुखी. त्या सगळ्या लोकांचं देखील मला या ठिकाणी त्यांनाही सांगायचं आहे, तुम्ही आत्ता एक निवेदन जैन समाजाच्या वतीने आणलंय, त्याच्याबद्दल मी तुम्हाला एवढंच सांगतो की तो जरी त्याच्यामध्ये आरक्षण टाकलं असलं तरी योगेशला तुम्ही सहज माझ्यापासून लांब घेऊन गेले, जाऊ द्या, गेले.
लांब कुठं गेलो? हे एवढं डाव्या हाताला उभं आहे ना.
लांब जाणार नाही.
22 वर्षाची मैत्री कुठं लांब जात असते.
अहो, काही कार्यकर्ते तुमच्या लांब जाणारच नाही.
आजचा पारनेरच्या नागरिकांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो पाणी प्रश्नाचा आहे. DPR झालाय. DPRच्या नंतर आता आपलं लक्ष आपण सगळे मिळून, मी एकटा नाही म्हणत मी, आपण सगळे मिळून आज पाणी योजनेची जी 73 कोटीची फाईल आपली पडलेली आहे याच्यामध्ये, त्या पाणी योजनेच्या संदर्भात मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की त्या पाणी योजनेला सुद्धा मी आश्वासन नाही देत, मी प्रयत्न सांगतो, कारण प्रयत्नच यशस्वी होतात, आश्वासन यशस्वी होत नाही. मी पाणी योजनेच्या दृष्टीनं अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करून पुन्हा एकदा याच खुर्चीवर बसून तिचा नारळ फोडायला मला यावं लागेल असं मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं. दुसरी गोष्ट, संविधान भवनासाठी बाळासाहेब तुम्ही अनेक वर्षापासून सांगताय की आम्हाला संविधान भवन पाहिजे इथे. आता DPR मुळे तोही प्रश्न मिटला हिमानीताई, त्याच्यामुळे तुम्हाला साधारण 2-3 कोटी रुपयाचं जे संविधान भवन आहे ते इथं आपण 100% देऊ, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि त्याचबरोबर विजयराव, मला अजून एक अभिमान आहे पारनेरचा की पारनेरकर महाराजांसारखं एक मोठं प्रस्थ या गावामध्ये आहे. मी आज त्यांचं दर्शन घेऊन इथे येणार होतो गुरु दत्त जयंतीच्या निमित्तानं, पण तुम्ही मला संध्याकाळची वेळ दिली. आता शेवटी तुमच्या वेळेपुढे आम्हाला काही जाता येत नाही, त्यामुळं त्यांचं देखील मी म्हणजे त्यांच्या चरणी आपण हे सगळं अर्पण करू आणि सगळ्यांनी प्रेम असंच ठेवावं. याच्यामध्ये राजकीय प्रेम काय करायचं, कोणी कोणावर करायचं ते ठरवा, परंतु एक व्यक्तिगत मला जो तुम्हाला सगळ्यांना संदेश द्यायचा आहे की राजकारणाच्या विरहित आपण जाऊन हे काम करणं हे फार गरजेचं आहे. कारण उद्या निवडणुका लागल्यावर कोण कोणाच्या विरोधात उभं राहणार आहे हे आज काहीच सांगू शकत नाही. पण या पाणी प्रश्नाच्या संदर्भात आपण परत एकदा अशाच पद्धतीने एकजुटीने लढा देऊ आणि तो यशस्वी करू. आता मला अधिक म्हणजे भरपूर भावनाशील मी झालेलो आहे, पण तो अधिक काही बोलणं योग्य नाही. या ठिकाणी आज पाणी प्रश्नाबरोबरच 2 कोटीचा जो आराखडा आहे याचा रस्त्यांचा, ते देखील आज दुपारपर्यंत, ते मला आत्ताच सचिव मी त्यांच्या याच्यातच आहे की ते मला म्हणले मी आत्ताच तो GR तुम्हाला टाकतोय कामांचा. आणि दुसरी गोष्ट, आमच्या चंद्रकांत कावरे यांनी जे मला मगाशी सांगितलं की बाबा आमचं काय झालं, हे माझं कालचं पत्र आहे आणि त्याच्यावर स्वतः एकनाथ शिंदे साहेबांचं सचिव मदत आणि पुनर्वसन त्वरित कारवाई करावी. आता मी पुन्हा मला मुंबईला जावं लागेल, तुमच्या 10,000साठी मला मुंबईला जावं लागेल 4 वेळा. मला काय ते हे काय कुणी काय डिझेल बिझेलला काय ते देणार नाही, मला माझं जावं लागेल, मी जाईल. पण आपण ते देखील जे 2 मंडलं राहिलेत त्या 2 मंडलांना आपल्याला ही नुकसान भरपाई कशी देता येईल याचा प्रामाणिकपणे प्रयत्न माझा चालू आहे, ते करण्यासाठी मी ते हे केलं. पाणी योजनेचं सुद्धा अर्जुनराव आपल्याला जेवढं करता येईल तेवढं करू. आणि इथं निरीक्षक पाठवलेले आहेत आमचे मेजर पोटघर, बाबा हे काय चाललंय नेमकं बघून घ्या. त्यांचं मी
ते शिक्षक नाही, आम्ही आमंत्रित केलं स्वतः.
मी खरं
नगरपंचायतचे महत्वाचे निर्णय त्यांची पण भूमिका असते म्हणून आम्ही आमंत्रण दिलं.
नाही नाही त्यांची महत्वाची नाही, मी कुठं काय म्हणतो, मी आपल्या गमतीने म्हणतो. दुसरी गोष्ट एक आहे की
साहेब, कालची एक गोष्ट तुम्हाला सांगतो. काल ज्यावेळेस डीपीआर मंजूर झाला त्यावेळेस खासदार साहेबांना आम्ही फोन केला. खासदार साहेबांनी अगोदर तुमचं अभिनंदन केलं, म्हणले एकदम चांगला निर्णय झाला शहराच्या दृष्टीने, आपण नगरपंचायतमध्ये त्यांचा यथोचित सन्मान करा, त्यांनी सांगितलं.
धन्यवाद. आणि थोडंसं आमच्या संदीपला अधूनमधून जपत जा, त्याचंही फार हे असतं, पाठपुरावा असतो आहे, थोडा गडबड करतो कधी कधी, पण बुवा चांगला आहे, त्याची तळमळ असते. शेवटी तुम्ही कुणीच नसताना मला कोणीतरी आधार लागत होता, तो होता तुमचा. रामकृष्ण हरी सगळ्यांना. संपलं.